आज आपल्या स्टुडिओमध्ये पिंपरी चिंचवडमधलं असं एक व्यक्तिमत्व ज्यांनी रिक्षा चालक ते महापौर असा यशस्वी प्रवास केलेला आहे.
माझा जन्म शेतकरी परिवारामध्ये झाला. मी परिस्थितीनुसार रिक्षा घेतला, रिक्षा 6 सीटर रिक्षा पिंपरी चिखली चालवला.
आता आपण महेश लांडगे यांचं नामोल्लेख केला. महेश लांडगेंनी आपल्या कारकिर्दीमध्ये विकासाभिमुख हिंदुत्वाचा मुद्दा पुढे आणलेला आहे.
महेशदादांचं हिंदुत्व या महाराष्ट्रामध्ये राहणारा प्रत्येक व्यक्ती मान्य करू शकतो आणि तो कोणत्याही जाती धर्माचा असो.
काही दिवसापूर्वी म्हणजे फेब्रुवारी 2025मध्ये कुदळवाडी परिसरामध्ये भारतातली सगळ्यात मोठी अतिक्रमण कारवाई झाली. त्यावेळेला असा विचार नाही आला की आपण मुद्दा चुकतोय म्हणून.
त्यावेळी माझेही गोडाऊन पडलेत, फक्त मुस्लिमांचे नाही पडले किंवा हिंदूंचे नाही पडले, तर ते सर्वांचं त्या ठिकाणी सर्वांवर अनलिगली कारवाई त्या ठिकाणी झाली. आता ती कारवाई का झाली, तर त्या ठिकाणी कोणत्याही एका विशिष्ट जातीला नजरेसमोर ठेवून ती कारवाई केलेली नाही.
म्हटलं की विकासाचे मुद्दे येतात तसे आरोपाचेही मुद्दे येणार. जे देवराई सोसायटीच्या नाल्याचा एक विषय होता दादा, त्या मुद्द्यावरती पण आपल्याबाबत एक बोट दाखवण्यात आलं.
विरोधकांनी आहे ना थोडासा अभ्यास करून माझ्यावर टीका करावी. फक्त काय करायचं, दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून गोळी मारायची, एवढंच या निवडणुकीमध्ये चाललेलं आहे.
नमस्कार, Mahaenews मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पिंपरी चिंचवड महानगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी अत्यंत जोशात आलेली आहे आणि आज आपल्या स्टुडिओमध्ये पिंपरी चिंचवडमधलं असं एक व्यक्तिमत्व ज्यांनी रिक्षा चालक ते महापौर असा यशस्वी प्रवास केलेला आहे. मधल्या काळामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ज्यावेळेला मुख्यमंत्री पदी विराजमान झाले त्यावेळेला एक रिक्षा चालक महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होऊ शकतो अशा प्रकारची चर्चा राज्यभरात घडली. पण पिंपरी चिंचवडमध्ये त्या अगोदरच एक रिक्षा चालक महापौर झाले होते. तर असं एक व्यक्तिमत्व जे संघर्षातून समोर आलेलं आहे, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे माजी महापौर राहुल जाधव. दादा, आपलं आमच्या Mahaenews च्या स्टुडिओमध्ये मनपूर्वक स्वागत.
नमस्कार, धन्यवाद.
आज आम्हाला पिंपरी चिंचवडकरांना दादा राहुल जाधव महापौर असल्याचं सगळ्यांना ज्ञात आहे, संपूर्ण शहरामध्ये तुमची ओळख आहे. पण महापौरपर्यंतचा जो प्रवास आहे तो प्रवास एक संघर्षाची वाटचाल कशा पद्धतीने होती आणि ती आपण कशी यशस्वी केली?
माझा जन्म शेतकरी परिवारामध्ये झाला. त्यानंतर मी माझं शिक्षण झालं. शिक्षण झाल्यानंतर मी परिस्थितीनुसार रिक्षा घेतला, रिक्षा 6 सीटर रिक्षा पिंपरी चिखली चालवला. त्यानंतर मी माझं लग्न झाल्यानंतर मी राजकारणामध्ये 2006ला मनसेमध्ये आलो. मनसेमध्ये काम करत असताना 2012ला मला राजसाहेबांनी उमेदवारी दिली. 12ला पहिल्या निवडणुकीमध्ये मी निवडून आलो.
निवडून आल्यानंतर मी 2012 ते 14पर्यंत मनसेमध्ये काम केलं आणि त्यानंतर आत्ताचे आदरणीय आमदार महेशदादा लांडगे हे अपक्ष निवडणुकीला उभे राहिले आणि त्यावेळी त्यांनी मदतीचा हात मला मागितला की मी उभा राहतोय, मला तुम्ही मदत करा. आणि मला माहिती होतं की या माणसामध्ये काहीतरी करण्याची जिद्द आहे, क्षमता आहे, इच्छाशक्ती आहे, म्हणून मी दादांना सपोर्ट केला. दादा निवडून आले. दादा निवडून आल्यानंतर मी माझ्या प्रभागामध्ये अनेक कामे करू शकलो आणि मग 2017ला दादांबरोबर भाजपमध्ये गेलो. भाजपमध्ये गेल्यानंतर खऱ्या अर्थानं दादांनी 2018ला भारतीय जनता पार्टीने आणि आदरणीय दादांनी मला या शहराचं महापौर केलं. पण इथपर्यंत येईपर्यंत खूप मोठा संघर्ष आहे, कोणतीही गोष्ट आयती मिळत नाही आणि म्हणून हा सर्व संघर्षाचा काळ संघर्ष करत करत इथपर्यंत आलो.
दादा, आता तुम्ही सांगितलं की पिंपरी ते चिखली असं 6 सीटरचा प्रवास, आता महापौर म्हणून चिखली ते पिंपरी असा प्रवास झाला. मला सांगा, आता आपण महेश लांडगे यांचं नामोल्लेख केला. महेश लांडगेंनी आपल्या कारकिर्दीमध्ये विकासाभिमुख हिंदुत्वाचा मुद्दा पुढे आणलेला आहे. जर हिंदुत्वाचा मुद्दा असेल तर तो हिंदुत्व म्हणजे तुम्ही फक्त ठराविक जाती धर्माचंच हिंदुत्व आहे की त्याला काही व्यापक स्वरूप आहे?
महेशदादांचं हिंदुत्व या महाराष्ट्रामध्ये राहणारा प्रत्येक व्यक्ती मान्य करू शकतो आणि तो कोणत्याही जाती धर्माचा असो, मग तो 12 बलुतेदार असो, 18 पगड असो, मुस्लिम असो, कोणत्याही धर्माचा असो, परंतु दादांचं हिंदुत्व ज्यांना खरं समजतं ती व्यक्ती दादाचं हिंदुत्व हे मान्य करतेच.
तुम्ही सांगितलं की हिंदुत्व मान्य करते. काही दिवसापूर्वी म्हणजे फेब्रुवारी 2025मध्ये कुदळवाडी परिसरामध्ये भारतातली सगळ्यात मोठी अतिक्रमण कारवाई झाली. दादा, त्या कारवाईमध्ये हिंदूंच्या मिळकतीसुद्धा जमीनदोस्त झाल्या, मुसलमानांच्या मिळकतीसुद्धा जमीनदोस्त झाल्या. त्यावेळेला असा विचार नाही आला की आपण मुद्दा चुकतोय म्हणून?
त्यावेळी माझेही गोडाऊन पडलेत, फक्त मुस्लिमांचे नाही पडले किंवा हिंदूंचे नाही पडले, तर ते सर्वांचं त्या ठिकाणी सर्वांवर अनलिगली कारवाई त्या ठिकाणी झाली. आता ती कारवाई का झाली तर त्या ठिकाणी कोणत्याही एका विशिष्ट जातीला नजरेसमोर ठेवून ती कारवाई केलेली नाही. तर त्या ठिकाणी अनेक वेळा अनेक बांगलादेशी, रोहिंगे हे त्यावेळी त्या ठिकाणी आढळून आले होते. अनेक शस्त्रसाठा बऱ्याच वेळा त्या ठिकाणी कुदळवाडीमध्ये सापडला होता.
हे राष्ट्रसुरक्षेचा मुद्दा तुमच्या दृष्टीनं महत्त्वाचा होता.
यस, राष्ट्र हे सुरक्षित राहिलंच पाहिजे आणि त्यासाठी जे काही ठोस पाऊल उचलावं लागेल ते पाऊल आपण उचललंच पाहिजे. जर्मन बेकरी बॉम्बस्फोट प्रकरणातील रियाज भटकळ आरोपी हा त्या पवार वस्तीमध्ये होता.
म्हणजे आम्हाला ती एक आमच्या गावासाठी धोक्याचीच घंटा होती. चांगलं झालं की या सगळ्या गोष्टीतून कायम आमच्या गावाला भंगारवाडी भंगारवाडी असं म्हणस तोपर्यंत काही का होईना आता आमचं गाव चांगल्या पद्धतीने डेव्हलप तरी होईल. आणि त्या डेव्हलपमेंटमध्ये आमच्या गावाला जे संत श्रेष्ठ जगद्गुरू तुकाराम महाराज वैकुंठाला जाताना टाळ देऊन गेले, म्हणून आमच्या गावाला श्री क्षेत्र टाळगाव चिखली म्हणतात.
बरोबर,
म्हणून त्या गावाला खऱ्या अर्थानं कुठंतरी एक चांगलं रूप येईल आणि त्या माध्यमातून आमच्या गावची डेव्हलपमेंट होईल.
खरी गोष्ट आहे.
किती वर्ष हे भंगार घेऊन आम्ही उशाला बसायचं,
म्हणजे आता भंगारवाडीचं नाव जी ओळख आहे ती पुसून आपण इंडस्ट्रीयल हब, IT hub काहीतरी व्हावं असं, परंतु आता वर्ष झालं कारवाई होत, अद्यापपर्यंत त्या ठिकाणी काही धोरणात्मक निर्णय झालेला दिसत नाही, त्याबद्दल काय सांगा?
100% पुसणार. हो. आता या निवडणुकीच्या काळामध्ये बऱ्याच ठिकाणी आता त्यानंतर आचारसंहिता लागली म्हणून काही विषय होते. त्यानंतर आपला डेव्हलपमेंट प्लॅन नव्याने DP plan आलेला आहे, पण त्याही DP प्लॅनला अजून मंजुरी मिळालेली नाही.
DP
म्हणून नक्कीच जेव्हा त्या DP प्लॅनला मंजुरी मिळेल तेव्हा ह्या डेव्हलपमेंटमध्ये फरक पडेल आणि चिखली गावची सुधारणा चांगल्या पद्धतीने होईल.
नक्कीच तुमच्याकडून चिखली गावची सुधारणा चांगल्या पद्धतीने व्हायला पाहिजे अशी अपेक्षा आहे. मला सांगा, महापौरसारखं पद समाविष्ट गावांमध्ये दोन पदं महत्त्वाची मिळाली, एक चिखली गावाला मिळालं, एक चऱ्होली गावाला मिळालं. दोन्ही आमदार महेश लांडगे यांचे सहकारी कट्टर समर्थक. मला सांगा, तुमच्या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये आपल्या प्रभागामध्ये झालेली 10 ठोस कामं कोणती आहेत?
बघा, गायरानाची जागा गट नंबर 539 17 एकर जागा आपण पिंपरी चिंचवड महानगरपालिकेकडे हस्तांतरित केली. त्याच्यावर निधी ठेवला, त्याच्यावर आपण टेंडर काढलं, तळे गार्डन पूर्ण तयार झालं. शाळेची इमारत जाधववाडीमध्ये सुद्धा झाली, बोराडेवाडीमध्ये सुद्धा झाली.
हो,
त्यानंतर आपण ETP केला, STP पण केला.
बरोबर
त्यानंतर स्मशानभूमी झाली, तर मोशीमध्ये दशक्रिया घाट झाला, बैलगाडा घाट झाला, सभागृह झालं. त्यानंतर अनेक DP रस्ते, शिव रोडचा DP रस्ता झाला, रिव्हर रेसिडेन्सीचा DP रस्ता झाला. त्यानंतर सिटी प्राईड स्कूलचा DP रस्ता आता पूर्णत्वाकडे आहे. तर मोशीमध्ये सस्तेनगरला जाणारा, नाशिक हायवेला जोडणारा तो एक DP रस्ता झाला.
बरोबर.
एवढंच नव्हे तर प्रभागामध्ये कमीत कमी 8 ते 9 ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते आपण त्या ठिकाणी केलेले आहेत. मग त्या माध्यमातून जे का गोरगरीब लोकांची घरे खाली जायची सारखं प्रत्येक वर्षाला डांबर टाकून टाकून, तर ते सिमेंट कॉन्क्रीटच्या रोडमुळे कुठेतरी त्याही लोकांना त्या ठिकाणी दिलासा मिळाला.
चांगल्या सुविधा मिळाल्या.
आणि म्हणून अशा पद्धतीनं अनेक ठिकाणी अनेक कामे त्या ठिकाणी आपण केलेली आहेत. आणि म्हणून त्याच माध्यमातून माझ्या संपूर्ण महापौर काळाच्या कारकिर्दीमध्ये आणि नगरसेवकाच्या कारकिर्दीमध्ये 10 नाही तर अजून जास्त कामं, आपला दवाखाना वगैरे अशी भरपूर कामे झालेली आहेत आणि त्याच माध्यमातून आपण या ठिकाणी.
आता आपण दावा केला की भरपूर कामं झालेली आहेत, पण दादा आपल्या कारकिर्दीमध्ये आपल्यावरती काही प्रमाणामध्ये टीकासुद्धा झालेली आहे. मला एक गोष्ट अत्यंत उद्देशून तुम्हाला सांगायची आहे की गट नंबर 606 की जागेचा विषय होता दादा, आणि त्या ठिकाणी रस्त्याचा विषय होता. दादांच्या का म्हणजे तुमचे राहुल दादांच्या काही लोकांनी तिथं मारहाण केल्यापर्यंतच्या चर्चा आम्ही समाज माध्यमांमधून ऐकतोय. राहुल जाधवांच्याकडं पाहिलं की एक संतांची परंपरा सांगणारा, बरोबर, संतांची परंपरा सांगणारा माणूस, पण हे महिलांना मारहाण करण्यापर्यंतचा विषय जर चर्चेत येत असेल तर दादा तुम्हाला प्रश्न विचारला पाहिजे.
बरोबर आहे, चांगला प्रश्न विचारला तुम्ही. खरं तर समजा एखादी प्रॉपर्टी तुमच्याकडनं जर मी घेतली तर वाद तुमचा आणि माझा झाला पाहिजे.
हो,
जर तो व्यवहार अर्धवट असेल किंवा त्या व्यवहारामध्ये काही तथ्य असेल तर वाद तुमचा आणि माझा झाला पाहिजे. मी थर्ड पर्सन प्रॉपर्टी घेतली आणि फर्स्ट पर्सन म्हणजे जो मूळ शेतकरी होता तो माझ्याशी भांडतोय, ज्याची की मी कधी सही घेतली नाही, कोणती NOC घेतली नाही आणि कोणती परवानगी त्यांची घेतली नाही आणि मला ती गरज पण नाही.
बरोबर.
त्यामुळे त्यांचा आणि माझा काही संबंध नाही,
हा व्यक्तिगत तुमच्याशी संबंधित विषयच नाही.
व्यक्तिगत 1% संबंध नाही. ज्यांची जागा होती त्या चव्हाणांची, चव्हाणांनी 1997ला भोंगळ्यांना विकली, भोंगळ्यांनी तीच जागा किरण मोरेंना विकली, किरण मोरेंकडनं मी ती जागा घेतली.
हम्म, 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 हम्म,
माझ्या खरेदी खतावर सह्या कुणाच्या आहे? किरण मोरेंच्या आहे. चव्हाणांच्या आहे का?
नाही.
बरं, माझा सातबारा झाला, कोर्टामध्ये 3 केस माझ्या बाजूने झाल्या, प्रांताकडे माझ्याकडे, प्रांताची केस माझ्या बाजूने झाली,
हम्म, हम्म. म्हणजे हे प्रकरण न्यायालयात पण आहे.
न्यायालयात पण आहे आणि सर्व केसेस निकाल हे माझ्या बाजूने झाले.
हम्म,
जेव्हा DYSP Shivaji Pawar साहेब होते त्यांच्यासमोर सुनावणी झाली, 6 महिने सुनावणी चालली, त्यावर त्यांनी निकाल दिला की या संपूर्ण आपल्या दोघांच्या कागदपत्रानुसार ही जागा राहुल जाधव व त्यांच्या फर्मची आहे.
हम्म, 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 हम्म. बर बर
हा सुद्धा निकाल झाला आणि राहुल जाधवनी त्या ठिकाणी ताबा घ्यायला हरकत नाही.
म्हणजे हे सर्व प्रकरण रितसर झालेलं असताना केवळ गैरसमजातून की राजकीयदृष्ट्या टार्गेट म्हणून तुमच्यावरती आरोप होतात?
राजकीयदृष्ट्या त्यांनी किती आरोप केले तरी समाजाला जे काय पाहिजे असतं ते मी देणार आहे, समाजाला जे पाहिजे ते मी देतो.
बरोबर.
त्यामुळे विषय असा आहे की राजकारणात मला यांनी किती जरी ट्रोल केलं तरी आमच्या प्रभागातला प्रत्येक व्यक्ती जाणतो की राहुल जाधव कसा आहे आणि राहुल जाधव चांगला आहे का राहुल जाधव वाईट आहे.
हम्म, हम्म, हम्म,
तुम्ही आत्ता बोलले ना की तुमच्याकडे पाहिल्यानंतर काही संत वगैरे असा स्वभाव वाटतं.
हम्म.
मी कधी कुणाला जाणून बुजून त्रास देत नाही, मी कधी कुणावर टीका देखील करत नाही. माझा सातबारा, माझे डॉक्युमेंट, माझ्या बाजूने असलेले निकाल सर्व माझ्याकडे आहे. त्यांची जर तयारी असेल तर त्यांनी समोरासमोर बसावं आणि त्या ठिकाणी त्यांचे डॉक्युमेंट त्यांनी दाखवावे आणि माझे डॉक्युमेंट मी दाखवतो.
अच्छा, म्हणजे एवढं समोर एकदम ठामपणे आहेत. दादा, दुसरा एक महत्त्वाचा विषय होता की आता जर आपण लोकप्रतिनिधी आहात, लोकांचं जवळपास 70,000 मतदान आहे तुमच्या प्रभागामध्ये आणि साधारण लाख सव्वा लाखाच्या घरात आपली लोकसंख्या आहे प्रभागाची. मला सांगा की राहुल जाधव म्हटलं की विकासाचे मुद्दे येतात तसे आरोपाचेही मुद्दे येणार. जे देवराई सोसायटीच्या नाल्याचा एक विषय होता दादा, त्या मुद्द्यावरती पण आपल्याबाबत एक बोट दाखवण्यात आलं.
विरोधकांनी आहे ना थोडासा अभ्यास करून माझ्यावर टीका करावी. बघा, एक काहीतरी रूल्स आहे, काहीतरी नियम आहेत. नॅचरल नाले जे आहेत, नॅचरल नाले, नैसर्गिक नाले बुजवता येत नाहीत, हा नियम आहे इरिगेशनचा.
बरोबर. बरोबर, नियम आहे. बरोबर.
बरं, इरिगेशन डिपार्टमेंटचा जर तो नियम आहे तर ज्यावेळी बिल्डिंग परमिशननी बांधकाम विभागाने देवराई सोसायटीला बांधकामासाठी मंजुरी दिली, त्यावेळी त्यांनी जो नाला आहे तर त्या नाल्यामध्ये फक्त त्यांना काहीतरी 12 मीटर किंवा मला वाटतं 9 मीटर एवढाच ब्रिज करायचा आणि ब्रिजवरनं त्यांनी तो नाला क्रॉस करून जायचा, बाकीचा नाला हा ओपन राहतो.
काय बरोबर.
हा नियम आहे आणि त्या नियमानुसार त्या ठिकाणी देवराई सोसायटीचा नाला तसाच आहे.
तसंच.
फक्त झालंय काय, आता निवडणूक आली म्हणून लोकांना सांगायचं की आम्ही नाला बुजून देऊ, हा नाला असाचे, तो नाला तसाचे, राहुल जाधवनी इथं काय केलं नाही. आता चुकीचं काम कशाला मी तिथं करू? त्यामुळे
म्हणजे थोडक्यात नैसर्गिक नाले बुजवता येणार नाही, तुम्हाला तिथं ब्रिजच करावा लागेल अशा प्रकारे.
हा आहे, ब्रिज आहे, ती लोक जातात येतात. त्यांनी संरक्षण भिंत सुद्धा त्या ठिकाणची जे बॉडी आहे, चेअरमन आहेत, सभासद आहेत, सर्व सदनिका धारक आहेत, फ्लॅट धारक आहेत, त्यांनी सर्व त्यांच्या सोसायटीनी संरक्षण भिंत वगैरे सर्व व्यवस्थित बांधलेलं आहे. फक्त काय करायचं, दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून गोळी मारायची, एवढंच या निवडणुकीमध्ये चाललेलं आहे.
चालेल. मला सांगा दादा की समाविष्ट गाव म्हटलं की चिखली, मोशी, चऱ्होली, तुमचे डुडुळगाव, हा सगळं दिघी, भोसले या गावांचा उल्लेख होतो.
दिघी भोसरे, दिघी, हां, तळवडे, हां,
समाविष्ट गावांच्या विकासाचा मुद्दा महेश लांडगेंनी हातात घेतला होता.
बरं,
खरंच समाविष्ट गावांची डेव्हलपमेंट झाली का हो?
झालेत ना, हे विरोधकांनी पण मान्य केलं पाहिजे. मला सांगा, 2017-14च्या अगोदर जो DP 2008ला मंजूर झाला, त्या 6 वर्षामध्ये कोणता एक DP रस्ता झाला होता ते सांगावं.
एकही नाही.
एकही DP रस्ता झाला नव्हता. जे DP रस्ते झाले, जे जे काही आरक्षण आले असतील ताब्यात, ते आरक्षण डेव्हलप हे 14 नंतर झाले, हे मान्य करावं लागेल.
बरोबर बरोबर
आणि त्याचबरोबर जी काय डेव्हलपमेंट असेल किंवा आता आपण बरीच कामं त्या ठिकाणी केली, DPनुसार नव्हे तर आपण अनेक कामे आपल्याला सुचली. संतपीठसारखं काम जगाला हेवा वाटेल असं संतपीठ झालं.
बरोबर बरोबर.
मोशीमध्ये स्टॅच्यू ऑफ हिंदूभूषण, छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा,
सर्वात उंच.
प्रत्येकाला हृदयाला स्पर्श करून जाणारा विषय.
बरोबर,
दादांनी त्या ठिकाणी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा उभारला. मोशीमध्ये 850 बेडचं हॉस्पिटल
खरी गोष्ट.
होते.
बरोबर आहे.
अनेक DP रस्ते दादांच्या माध्यमातून त्या ठिकाणी पूर्ण झाले.
मला वाटते न्यायालय संकुलाची इमारत सुद्धा तुमच्याकडेच होती.
सांगतो ना, तर त्यामध्ये प्रभाग क्रमांक 2मध्ये आता न्यायालयाची इमारत होती, COEP college होते, आयुक्तालय होते.
बरोबर.
विरोधकांनी टीका करताना एक तरी काम आमचं सांगावं की हे काम चांगलं केलंय. त्यांना काय आरोप करायचा, त्यांनी त्यांचे आरोप करावे, त्यांचं त्यांना लकलाभ. परंतु आपण जी कामं केली ही सर्वसामान्य नागरिकांना माहिती आहे आणि त्यामुळे ते योग्य तो न्याय आपल्याला देणार आहे.
दादा, मधल्या काळामध्ये ग्रीन झोनचा विषय पण तुमच्या प्रभागामध्ये चर्चेत होता, मोशी बोराडेवाडीचा, तर त्याच्याबद्दल काही निर्णय झाला आहे का की काय
ग्रीन झोनचा जो विषय होता, तर जेव्हा ही गावे समाविष्ट झाली तेव्हा एक असा ग्रीन झोनचा एक पट्टा होता बोराडेवाडीपासून तर साने चौकापर्यंत, तर तो आता ह्या नवीन DPमध्ये तो सगळा आर झोन झालेला आहे, रहिवासी झोन झालेला आहे तो.
झालेला आहे? म्हणजे साधारण हां हां हां.
पण मंजूर जेव्हा होईल तेव्हा तो डिक्लेअर होईल.
आता मला सांगा दादा की आता आपण जरा शहराचे पण काही प्रश्न विचारू. आता परवा तुमच्या निवडणूक प्रमुख जे आहेत शंकर जगतापांनी अबकी बार 125 पारचा नारा देऊन टाकला. त्याच्या अगोदर महेशदादांनी नारा दिला होता की अबकी बार 100 पार. मग तुम्ही राष्ट्रवादी किंवा समोरचे जे काही विरोधक असतील त्यांना काही फक्त 3च जागा देणार?
बघा, केंद्रामध्ये, राज्यामध्ये आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीचं काम हे अतिशय चांगलं आहे आणि म्हणून ह्या चांगल्या कामामुळे आता तुम्ही जर पाहिलं तर तुम्ही पूर्ण शहरामध्ये पाहतात की अनेक पक्षप्रवेश या शहरामध्ये झाले, चांगले चांगले रथी महारथी भारतीय जनता पार्टीमध्ये आले. याचा अर्थ असा आहे की मग जर आमदार महेशदादांनी 100चा नारा दिला, त्यानंतर बरेच प्रवेश झाल्यानंतर शंकरशेठ जगताप आमदार यांनी देखील 125चा नारा दिला, तर काय 128 येणार नाही, 128 पण येऊ शकतात.
म्हणजे समोरच्या लोकांना शून्य करून ठेव.
हा, जे 3 राहिले ते पण 2-3 दिवसात प्रवेश करतील. <laughs>
म्हणजे मला सांगा दादा, समोर विरोधकच ठेवायचं नाही असं ठरवलं.
विरोधकच राहणार नाही, म्हणजे शहराचा अजून चांगला विकास होईल.
म्हणजे विरोधक जर समजा नाही राहिले तर एकाधिकारशाही पण होऊ शकते ना दादा.
नाही होणार ना.
भारतीय जनता पार्टी हा असा पक्ष आहे की एक व्हिजन घेऊन आलेला पक्ष आहे. भारतीय जनता पार्टीला त्या ठिकाणी व्हिजन लागतं. एखाद्या शहराची डेव्हलपमेंट करत असताना त्या शहराची ब्ल्यूप्रिंट भारतीय जनता पार्टीकडे तयार असते आणि म्हणून त्या पद्धतीने या शहराचा चांगला विकास होईल.
बरोबर.
एक अधिकार म्हणून असं कधीही होणार नाही, कारण भारतीय जनता पार्टीमध्ये सामान्य कार्यकर्ता ते देशाचा पंतप्रधान असा विषय आहे आणि म्हणून अशा कोणत्या गोष्टी त्या ठिकाणी होणार नाही, कोणताही अधिकार चालणार नाही.
मी पुन्हा एकदा दादा प्रभागावर येतो की आता अगदी 15 दिवसावर निवडणूक आली, पॅनेल निश्चित झाले का?
हो, आम्हाला प्रचार करायला आदेश दिलेले आहे पक्षाने.
सगळ्या इच्छुकांनी प्रचार करा.
नाही नाही, चौघांना सांगितलेलं आहे आम्हाला.
बरं, पण ते आता तुम्ही आमच्या समोर सांगणार नाही लगेच.
नाही, आम्हाला काही अंधारात नाही ठेवलं, आम्हाला प्रचार करायला सांगितलं, आम्ही प्रचार करतोय. आणि बघा, मला जर अशा अवतारात तुम्ही पाहिले तर मी प्रचार करता करता आलो.
मग या <laughs> मला सांगा दादा, पॅनेल प्रमुख तुम्ही असणार आहे, मग 4 पैकी 4 की 4 पैकी 2?
हो, 4 पैकी 4.
हे 4 पैकी 4 ठरवले.
हां,
समाविष्ट गावांमध्ये कसं वातावरण राहील असं वाटतं?
समाविष्ट गावांमध्ये तुम्हाला सांगतो, बऱ्यापैकी जवळजवळ 99% भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक निवडून येतील. याचं कारण असं आहे, समाविष्ट भाग हा आदरणीय आमदार महेशदादा लांडगे यांच्या अखत्यारीत येतो, अगदी तळवड्यापासून तर दिघीपर्यंत. आणि म्हणून त्या ठिकाणी 99% हे आपले भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक तिथं निवडून येणार.
काही अडचण नाही. अतिशय महत्त्वाचा एक प्रश्न आहे दादा. 2017ला जे 4 नगरसेवक तुमच्या प्रभागातनं भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर निवडून आले, त्यातले 2 नगरसेवक तर आता समोर तुमच्या विरोधात लढत आहेत. मग भाजपची ताकद कमी होणार नाही असं का वाटत नाही तुम्हाला?
भाजपची ताकद आजपर्यंत किती आले किती गेले कधी कमी झाली नाही आणि भविष्यातही होणार नाही. कोणामुळे कोणाची ताकद वाढत नसते, तर ही पक्षाची ताकद आहे. त्यामुळं भाजप पक्ष हा ताकदवान पक्ष आहे. पक्षाच्या जीवावर, विकास कामांच्या जोरावर आणि आमचे आमदार आदरणीय महेशदादा लांडगे यांच्यावर विश्वास ठेवून, यांच्या कामाची दखल घेऊन चारही नगरसेवक हे भारतीय जनता पार्टीचे प्रभाग क्रमांक 2 मध्ये असतील.
क्या बात आहे, तुम्हाला एवढा कॉन्फिडन्स आहे. मला सांगा दादा की शेवटचा प्रश्न, की आपण आपल्या प्रभागातील आमच्या Mahaenews च्या माध्यमातून नागरिकांना काय आवाहन कराल?
Mahaenews च्या माध्यमातून मी नागरिकांना एवढंच आवाहन करेल, 2017च्या अगोदरचा प्रभाग पहा आणि 2017च्या नंतरचा प्रभाग पहा. त्यामध्ये लॉकडाऊनसुद्धा आलं, त्यानंतर आमची मुदत देखील संपली. दादांच्या माध्यमातून उर्वरित 4 वर्षात आम्ही कामे देखील केली, परंतु फक्त 2.5 वर्ष आम्हाला काम करायला मिळाली, 2017 ते 2019 मार्चपर्यंत. नंतर कोरोना आला, लॉकडाऊन आला, आमची मुदत संपली. तरी देखील आम्ही काही कामे दादांच्या माध्यमातून केली.
मी आमच्या प्रभाग क्रमांक 2 मधील सुज्ञ मतदार बंधू भगिनींना नम्रपूर्वक विनंती करेल की येणाऱ्या काळामध्ये आपला प्रभाग स्मार्ट बनवण्यासाठी, आपल्या प्रभागातली सर्व डेव्हलपमेंट पूर्ण करण्यासाठी म्हणून आपण भारतीय जनता पार्टी पिंपरी चिंचवड शहर आणि आदरणीय आमदार महेशदादा लांडगे यांनी जे 4 विश्वासू शिलेदार आपल्या 2 नंबर प्रभागामध्ये दिलेले आहेत त्या चारही जणांना भरघोस मताने आपण सर्वांनी निवडून द्यावं. ही जर डेव्हलपमेंट आपल्याला पूर्ण करायची असेल तर निश्चित हे चारही विश्वासू दादांचे आणि बीजेपीचे शिलेदार आपण सर्वांनी आपलं बहुमूल्य मत कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करावं. निश्चितच आपला प्रभाग हा स्मार्ट झाल्याशिवाय राहणार नाही, एवढंच नागरिकांना नम्रपूर्वक विनंती करतो.
निश्चितच दादा, आपण या ठिकाणी आलात, आम्हाला वेळ दिला आणि राहुल दादांनी सांगितलं की पिंपरी चिंचवडमध्ये किंबहुना त्यांच्या प्रभागामध्ये विकासाभिमुख जे काही हिंदुत्वाचा मुद्दा आहे त्या मुद्द्याला धरून भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना नागरिक साथ देतील आणि या निवडणुकीत सुद्धा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेवरती भारतीय जनता पार्टीचं कमळ फुलेल अशा प्रकारचा आत्मविश्वास या ठिकाणी माजी महापौर राहुल जाधव यांनी व्यक्त केलेला आहे. दादा, तुम्हाला, तुमच्या पक्षाला, तुमच्या पॅनेलला Mahaenews च्या माध्यमातून मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो.
धन्यवाद,
आपण या ठिकाणी वेळ दिला त्याबद्दल आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.